मित्रांनो, तर आपण आज बनवणार आहे मटाची डाळ, झटपट आणि पटकन बनणारी. तर आपल्याला लागणार आहे साहित्य बघा. हे डाळ आहे मटाची वाटीभर, हे बघा चिरलेला कांदा, टोमॅटो 2, कोथिंबीर, तेल, हे बघा मिरची पावडर, जिरं, मोहरी, हल्दी पावडर, धन्या पावडर, गरम मसाला, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. तर आता आपण जाऊया कढईकडे, तापूया गॅस. बघा कढई ठेवू. आता कढई गरम होऊ द्यायची आपल्याला मस्तपैकी. कढई गरम होत आहे, तेल टाकून घेऊया. 2 ते 3 चमचे लागतात. तेल तपत आहे आपलं. आता आपण टाकून घ्या जिरं मोहरी. मस्त छान होऊ द्यायचं जिरं मोहरी. मग टाकायचा कांदा. बघा झाला जिरं मोहरी, कांदा टाकून घेऊया. त्याला मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. बघा मस्त छान होत आहे कांदा लाल होईपर्यंत. बघा तर आपला कांदा झाला आहे. आता आपण टाकून घेऊया मसाले. बघा सर्व आहे, हलवून घेऊया आणि मग टाकूया कांदा चिरलेला बारीक, टमाटो. टमाटो पण लाल होऊ द्यायचा मस्त छानपैकी, तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा. बघा मस्त छान होत आहे टमाटो.
लवकर होते, उशीर लागत नाही. डाळ पण खूप मस्त लागते, चविष्ट. याच्यामध्ये आपण थोडासा कोथिंबीर घालूया, मग बाकीचा वरून टाकूया. बघू शकता, आपल्याला टाकायचा एवढा. याला पण हलवून घेऊया. बघा, आता टमाटो झाला आहे मस्तपैकी, तेल सुटलं आहे. आता आपण टाकून याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया पूर्ण आणि याला पण परतून घेऊया. तेलामध्ये फ्राय करू. तेलामध्ये फ्राय केली की छान मस्त टेस्टी आणि लवकर पण शिजते. बघू शकता. बघा, आता आपण टाकूया याच्यामध्ये पाणी शिजायला. जास्त नाही टाकायचं, दोन दोन वाट टाकायचं. तुम्हाला कमी जास्त पातळ किंवा घट तुम्ही करू शकता. तर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. बघा, एवढं जास्त टाकायचं नाही, खारट होऊन जाईल. त्याला परत एकदा हलवून घेऊया, म्हणजे मिक्स होईल मीठ. आता याला आपण 2 ते 3 मिनटं झाकून ठेवू, बंद आचेवर ठेवू. चला, उकडी आली आपली डाळीला, शिजली आपली डाळ, बघूया, झाकण काढूया. बघा, मस्त तेल सुटलं आहे आपल्या भाजीला. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे. आता पण एक कोथिंबीर आहे, टाकून देऊया वरतून आणि गॅस बंद करूया. तर बघा, आपली डाळ तयार आहे मटाची. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.